त्या साईडला त्या टेरेसवरती आम्ही चिकनची पार्टी केली, कारण इथं जमत नाही, इथं जळणारे आमचे खूप आहेत, त्याच्यामुळे इथं काय आम्ही करत नाही. खूप लोक आहेत जळणारे, त्यांना कोणी चांगलं केलेलं आवडतच नाही, म्हणून मग आम्ही काय केलं, त्या टेरेसवरती कोणाला काही प्रॉब्लेम नव्हता म्हणून आम्ही तिकडं केलं. आणि मग बाकी सामान ने आणि मी जास्त करून इथूनच दिलं आणि इथून उड्यासुद्धा मारल्या ह्या भिंतीवरून त्या भिंतीवरती.
व्हिडिओ पण काढला त्याचा.
व्हिडिओ पण काढलाय, तो व्हिडिओ पण मी शेअर करेल तुमच्याशी. तर आता मी पण थोडंसं जेवण करते, मला पण जेवायचं आहे, आता भूक लागली आहे.
या जेवायला सर्वजण.
तर सगळ्यांना एक मिनिट हा, कॅमेरा थोडासा सेट कर.
सर्वांना happy new year.
Happy new year.
Uma थोडासा इकडून
हे बघा केक, डार्क चॉकलेट.
घे ना, बस ना. लय झालं का माझं?
आता ह्या साईडने ना थोडासा उजेड पडतोय तर दिसणार नाही तुम्हाला.
माझी पाणी बॉटल
हे घे. ह्या साईडने जरा काय होतं, उजेड पडतो तर तुम्हाला दिसणार नाही.
मध्ये बसली.
तर सगळ्यांना आमच्या परिवारातर्फे हॅपी न्यू इयर. आणि तुम्हाला कोणाला व्यवसाय चालू करायचा असेल तर त्याविषयी सुद्धा मार्गदर्शन केलं जाईल. माझे व्हिडिओ शक्यता माहितीचे जे काही व्हिडिओ असतात ना ते दुसऱ्या चॅनलवरती असतात, तर तिथे मी पूर्ण व्यवसायासंदर्भातच मार्गदर्शन करते. तर चला,
तर तुम्हाला त्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली भेटून जाईल.
आमच्या नाही, आमचं चांगलं करणाऱ्यांना सुद्धा हॅपी न्यू इयर आणि आमचं वाईट करणाऱ्यांना सुद्धा हॅपी न्यू इयर. त्यांचं सुद्धा चांगलं हो, त्यांचं सुद्धा नवीन वर्ष चांगलं जावो. आमच्यावर जळणाऱ्यांनी, आमचं वाटोळं करणाऱ्यांना सुद्धा हॅपी न्यू इयर. बरोबर ना?
आणि त्यांचं खरंच परमेश्वर कृपेने चांगलं हो,
<laughs> खूप काही गोष्टी असतात ज्या शेअर करता येत नाही, आम्ही त्या करतही नाही.
ही मनातून इच्छा.
करणार सांगण्यासारखं इतके टॉपिक आहेत ना, खूप टॉपिक आहेत, पण मी ते जास्त बोलतच नाही काहीच. कारण कसं असतं, काही गोष्टी बाहेर न आणलेल्या काय आहेत माहिती आहेत, माहिती असणाऱ्यांना आहेत माहिती, असं काही नाही, माहिती असणाऱ्यांना माहिती आहे, पण मग बाकीच्या जगासमोर कशाला आणायच्या ना त्या, नाही का? तर ज्यांना माहिती आहे त्यांना असू द्या. देवाच्या कृपेने कसं असतं की काही काही गोष्टी आहेत, हवा होत होत नाही का, हवा कशी असते की हवा वाऱ्याची झुळूक पसरत पसरत जाते, तसे काही गोष्टी पसरत जातात. ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, ज्यांना नाही माहिती त्यांना माहिती नसलेलंच चांगलं. बरोबर ना? भाजी पाहिजे ना?
म्हणजे काहीतरी पर्सनल गोष्टी.
हा, मग काही असतात पर्सनल गोष्टी ज्या आम्ही नाही शेअर करत शक्यता. असो.
नमस्कार,
नमस्कार, या जेवायला या.
अरे वा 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 वा, जेवण चाललंय मस्त मस्त. काम आवरलं वाटतं तुमचं.
काय नाही आवरलं, आता भूक लागली म्हणून बंद केलंय,
<laughs> बापरे, लईच काम केलं तुम्ही तर.
परत चालू केलंय. चेक करा एकदा, बघा कुठं कुठं दूर गेलं बघा, तिकडे पण गेले आज खाली.
बघा किती एवढे द्रोण काढले साहेबांनी, एवढे द्रोण काढलेत आज, एवढं प्रोडक्शन. आताच आम्ही मशीन बंद केलंय आणि आज आहे सुट्टी.
सुट्टी होती आज.
तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना.
Thank you, happy new year.
<laughs> Thank you. काय काय जेवायला, काय काय?
Dark chocolate cake.
वाव, केक कटिंग केली काय तुम्ही?
अजून? हा.
हा?
रात्री.
केक कटिंग केली?
माझा बर्थडे होता.
चुप.
बर्थडे नाही, हॅपी न्यू इयर 12 वाजता.
<laughs> काय जेवताय तुम्ही?
येडे. पाटोळ्याची भाजी.
हा का?
कांदा.
पाटोळ्याची म्हणजे अमरावतीला पाटोळे म्हणतात, आमच्याकडे पाटवड्या म्हणतात.
हा. ओ my, आमच्या गावची, माझ्या गावची आहे ना ती भाजी.
पुण्यामध्ये.
अशी काय करू राहील तुम्ही? हा, स्पेशल भाजी आहे ना तुमच्याकडे.
आमच्याकडे पण बनवतात, नका सांगू.
ही पाटोडी थोडी ना बनवतात.
हो.
बेसन हाटून ती वाली पाटोडी. आता ती पण पाटोडी मी बनवाल मंडळी.
ते पाटोळी नाही, मासवडी ती.
पाटवडी. रस्सा वेगळा करतात आणि बेसनाची वडी वेगळी करतात, ती पाटवडी.
पाटवडी हीच.
हा, ती माहिती आहे मम्मी, ती खाल्ली मी.
हा. हा, आणि ओमा पण जेवतो इकडे.
कसं आहे ओमा? एक नंबर.
हा.
एक नंबर.
एक नंबर.
आता मी खाते ते.
ही यांची खूप आवडती भाजी आहे. बाकी ह्यांना विदर्भातले लोक आवडो न आवडो, तिकडचं काय लोकेशन आवडो ना आवडो, पण ही भाजी खूप आवडते त्यांना, पाटवडी.
<laughs> विदर्भातले नाही.
मा आमच्या साईडचे, तुमच्या साईडचे नाही आहे ती भाजी.
आमचं घरचा आयटम आहे पुण्यामधला. तुमचं नका नाव घेऊ बळच. वा रे वा, विदर्भातली.
तर बघा मंडळी, ह्या दोघांचं चाललंय जेवण आता. आताच मशीन बंद केली. तर इतके सगळे द्रोण आपण तयार केलेले आहेत.
मी.
हा, ह्यांनी तयार केलेले आणि मी स्वयंपाक करत होते.
आपण कोणीच नाही. हा.
हा, यांना वाटतं यांनाच खूप काम आहे, मला पण खूप कामं असतात. तर हे बघा, इतके सगळे द्रोण आता हे पॅक करायचे आहेत आम्हाला. मग थोडा वेळ मशीन बंद केली, त्यांना म्हटलं तुम्ही जेवून घ्या. आणि इथं आपले आधीचे जे आहेत रोल आणलेले ते पण आहेत आणि काही आपण थोडे पॅक करून ठेवले. ह्यात पत्रवाडी आहे. हो, मग केक पूर्ण संपून घ्या.
आणि आज जेवायला टाइम नव्हता खाली जायला, म्हणून वरती आणले, बाकी काय नाही.
हा, मग आता हे बघा हे पत्रवाडी. आता काल तर आमची पार्टी झाली, पार्टीमध्ये पण आम्ही तो तिथला पण राळा गेला, राळा.
हा, मॅडमनी तर राडा राडा केला मॅडमनी.
<laughs> अवले.
आणि आम्ही कुठे खाली?
तुमचा प्लॅन फिसकटला, त्याला आम्ही काय करणार
आमचं काय नाही.
काल तर आम्ही किती नाचलो ग मम्मी.
मग? हो, खूप नाचलं. तो सुद्धा व्हिडिओ आम्ही शेअर करू तुमच्यासोबत. आणि मला ना तुम्हाला सांगते, इतकी कामं असतात ना, जास्त वेळ ना माझा फोनवरतीच जातो माहिती आहे का. इन्फॉर्मेशन द्या, माहिती द्या, मशीनची माहिती इन्क्वायरी करायसाठी येतात त्यामुळं. आणि काल पण एक कस्टमरने मशीन बुक केली आणि त्यांनी फुल्ली ऑटोमॅटिक मशीन घेतली आहे. कोणत्या बोटाला लागलं तुमच्या? ह्याच बोटाला लागलं का?
करंगळी.
थोडंसं लागलंय त्यांच्या बोटाला जरा. तर हे द्रोण आता सगळे पॅक करतो आम्ही. आता जेवून घेतो. परत मशीन चालू करणार आहे का?
4 वाजता.
4 वाजता करणार.
आता टाइम किती झालाय?
आता 2 वाजलेत.
हा, 2 तास आराम.
हां.
चालू केली की 8 वाजेपर्यंत बंद नाही.
हो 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 हो.
हा काय?
हो हो.
4 तास.
हा तर.
4 तास चालवणार म्हणतात. हो. ओ मला उडवायची पतंग. ओ मला लागलाय त्याच्या पप्पाच्या मागे, मला पतंग उडवायची, पतंग उडवायची म्हणून.
पप्पा काय उडून देत
नाही.
पप्पा काय उडून देत नाही.
ते बघ, तेवढा रोल संपला, नवीन रोल टाकला की मग मम्मी इथं काढणार, इथं थांबायची गरज नाही.
हा. संध्याकाळी 4 वाजताची गोष्ट आहे ती.
हो.
4 वाजता तो रोल संपला ना की 4 वाजता, 5 वाजता झाला.
हा. मग मी आहे ना पतंग उडवायला, मी उडवू लागतो पतंग.
4 वाजता पण नाही, 5 वाजताची गोष्ट. आता झोपणार आहेत ते आणि जेवण करून, बरोबर ना?
हम्म.
हा, कारण आम्ही ना रात्री खूप उशिरा झोपलो, म्हणजे सगळेच जण रात्री उशिराच झोपले. काल न्यू इयर सेलिब्रेशन होतं त्यामुळे. तर केक वगैरे कट केला. त्यानंतर तुम्हाला सांगते, चिकनची पार्टी केली आम्ही सगळ्यांनी, महिलांनी डान्स वगैरे केला. तर हे बघा, हे आमचं टेरेस आहे आणि ह्या टेरेसवरती आम्ही इथं इकडे तिथं चूल मांडली होती. ते बघा, तिथं चूल मांडली होती आणि इथे आम्ही मग चिकनची पार्टी वगैरे केली.